आणि ह्याच्या तुम्हाला बेनिफिटच आहे. मी गॅरंटी सांगतो की 500-1000 रुपये तुम्हाला किंवा तुम्ही समजा तुमचा गावातून व्यापारी कापूस नेतो तर कापूस नेतो, त्याला ज्या अर्थी तुम्हाला त्या क्विंटलवर 500 काहीतरी नफा भेटतो म्हणूनच नेतो की नाही, मग त्याला न देता तुम्ही हे करा नाही. पण जगात काय चालू आहे हे तुम्हाला तिथं गेल्यावर समजा. करोडो रुपयाच्या मशिनरी आहेत तिथं. कॉटन आपण दरवर्षी कापूस लावतो, फक्त कापूस लावतो, व्हरायटी कोणती लावतो हे सर्व 2-3 वर्षात अशी परिस्थिती येणार आहे की तुमचा कापूस हा रुईच्या उतारावर त्याची विक्री होणार आहे. रुईचा उतारा, आता रुईचा उतारा म्हणजे काय हे तरी तुम्हाला माहिती आहे का नाही? फक्त बा तुम्ही कधी दुकानदाराला विचारलं का की बा व्हरायटी कोणती, त्याची स्टेपलन कोणती आहे, काय? काहीच नाही. फक्त पाटलान कबडी लावली, तुम्ही कबडी आणायची ती लावायची, हे इथपर्यंत चाललेलं आहे.
नाही, आज या ठिकाणी आपल्या गावात मल्टीटास्किंग ग्रेडर आपल्या तालुक्याला मागच्या वर्षी नव्हते, पण ह्या वर्षी मिळालेले आहे. असे श्री डुकरे सर आणि तुमच्या गावाचे कृषी सहाय्यक, अजून तुमचे गावाचे काही सन्माननीय व्यक्ती इथं उभे आहे, त्यांचं मी शब्दसुमनानं स्वागत करतो इथं आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. आज आपण ठिकाणी माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय ग्रामीण परिवर्तन शॉर्ट फॉर्ममध्ये स्मार्ट प्रकल्प, ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून आता तुम्हाला सगळं माहीतच आहे, पण मी फक्त एक तुमचं शॉर्ट फॉर्ममध्ये घेतो आहे आणि तसेच डिटेलमध्ये डुकरे साहेब सांगणारच आहे. आता याच्यानंतर मी सरांना सांगतो की अजून डिटेल सांगावं.
आणि कापसाचे भाव केव्हा वाढतात? ज्यावेळेस गाठीचे भाव वाढले तेव्हा कापसाचे भाव वाढतात. 2 वर्षाच्या अगोदर 14,000 रुपये क्विंटल कापूस झाला होता, त्यावेळेस गाठीचे भाव होते 1,07,000 खंडी. गाठी म्हणजे दोन दोन गाठीची एक खंडी आहे, त्याच्यावर असतात. आता सध्या गाठीचे भाव चालू आहे 58,000 रुपये खंडी, म्हणजे दोन गाठांचे भाव 58,000 रुपये, म्हणजे तुम्हाला 160 रुपये किलो रुई पडते. आणि सरकीचे सरासरी रेट 3,000पर्यंत असतात. तर सरकी ज्यावेळेस विक्री करू आपण त्याचे जे भाव हे सर्व ऑनलाईन आहे की बा पारदर्शक आम्ही म्हणून तिथं विकायचा विषय नाही येतो. आणि गाठीसुद्धा, तर गाठी गोडाऊनमध्ये ठेवण्याची विमा सर्व ते सुविधा आहे, त्याच्यातही सवलत आहे तुम्हाला. 22 रुपये गाठ बुलढाणा अर्बनचा आहे आणि वेअरहाऊसमध्ये तुम्हाला 25% सबसिडी आहे वेअरहाऊसमध्ये ठेवल्यावर. तर हे आणि आता राहिला प्रश्न व्हेरायटी, तुमच्या गावात कोणती व्हेरायटी लावलेली तुम्ही? कबड्डी. कबड्डी आणि समजा आणखी त्याला आट्यात दुसरी व्हेरायटी बी चालू शकते. म्हणजे 30 mmचा कापूस सरासरी आहेच या भागात, तो काही विषय नाही आहे. आता जरी हे थेरॉटिकल सांगितले की एक गाव एक वाण, परंतु समजा बा तुमची आता तुम्ही 10 एकर शेतीमध्ये 2 पाकिट लावलेले, पण चांगल्या क्वालिटीचा कापूस दोन्ही व्हरायटीचा असला तरी आपण घेऊ. हे आता आम्ही तुम्हाला आज सांगणं हे चुकीचं आहे, पण तरी ॲडजस्ट करू आपण आपल्याला 500 क्विंटल कापसासाठी. तर 500 क्विंटल कापूस ची तयारी ठेवा तुम्ही. साहेब आहेतच, कृषी विभाग आहे, आम्ही महाकॉट आहे, वर्ल्ड बँक, जागतिक बँक आहे. हे तुमचा ब्रँड तयार होतो, तुमच्या ब्रँडचं याच्यात गाठी तयार झाल्या, तुमच्या समक्ष जिनिंग होईल 2 दिवसात. गाठी तयार झाल्याबरोबर गोडाऊनला ठेवण्यात येतील, सर्व पारदर्शकता याच्यात. आणि तुम्ही समजा 50 क्विंटल टाकला, यांनी 10 टाकला, ते सर्व कॉम्प्युटरमध्ये सिस्टम आहे. 1 किलोचा हिशोब इकडे तिकडे होत नाही आणि सर्व पैसे तुमच्या अकाउंटला पडतात. तुम्ही सातबारा आणि ते बँक अकाउंट साहेबाकडे जमा करून द्या गटाचे. तर गटाचे अध्यक्ष कोण आहेत सध्या? मागच्या वर्षी ट्रेनिंगला गेले होते नागपूरला? जाणं झालं नाही, पण जगात काय चालू आहे हे तुम्हाला तिथं गेल्यावर समजेल. करोडो रुपयाच्या मशिनरी आहेत तिथं. कॉटन आपण दरवर्षी कापूस लावतो, फक्त कापूस लावतो, व्हरायटी कोणती लावतो हे सर्व 2-3 वर्षात अशी परिस्थिती येणार आहे की तुमचा कापूस हा रुईच्या उतारावर त्याची विक्री होणार आहे. रुईचा उतारा, आता रुईचा उतारा म्हणजे काय हे तरी तुम्हाला माहिती आहे का नाही? फक्त बा तुम्ही कधी दुकानदाराला विचारलं का की बा व्हरायटी कोणती, त्याची स्टेपलन कोणती आहे, काय? काहीच नाही. फक्त पाटलान कबडी लावली, तुम्ही कबडी आणायची ती लावायची, हे इथपर्यंत चाललेलं आहे. आणि सध्या ठीक आहे, वजनावर कापूस विक्री होत आहे, परंतु भविष्यात 2-4 वर्षात अशी परिस्थिती येणार आहे की तुमच्या कापसाची विक्री ही तुम्हाला कापसाचा भाव हा तुम्हाला तुमच्या रुईच्या उतार्यावर भेटणार आहे. सुरुवात होणं महत्त्वाचे आहे आणि यासाठी फक्त 500 क्विंटल आपल्याला आवश्यकता आहे. मग त्या 500 क्विंटलसाठी तुम्ही 10 जणांनाही टाकला तरी चालतो आणि 100 जणांनी टाकला तरी चालतो. आता राहिला प्रश्न समोरचा, तर कापूस 3 दिवसात आपण तुमचा तयार झाला म्हणजे जिनिंग सिलेक्ट करू. जिनिंग सिलेक्ट केल्यानंतर जिनिंग बी आम्ही म्हणणार नाही, तुम्हाला जी पसंत असली त्या जिनिंगमध्ये आम्ही जिनिंग करू. तुमच्या समक्ष जिन होईल, तुमच्या गटाचा नावाचे ते गाठीवर ब्रँड तयार होतो, त्या ब्रँडनुसार विक्री होते. आणि गाठी जिनिंग 2 दिवसात झाल्यानंतर 8 दिवसाच्या तुमच्या सरकीचे पैसे तुमच्या खात्यात पडतात. राहिला प्रश्न गाठीचा, तर गाठीचे भाव जेव्हा वाढले तेव्हा तुम्हाला विचारू आम्ही वेळोवेळी, त्यावेळेस केव्हा विकायचा, त्यावेळेस विक्री होईल त्याची. यावेळेस ट्रेनिंग असलं जरूर जा. सगळं गव्हर्नमेंट खर्च करतं तुमचा आणि तिथं लाखो करोडोच्या मशिनरी आहेत नागपूरला. आणि 3 दिवस ऑनलाईन टाकलं, ऑनलाईनपेक्षा कानानं ऐकणे आणि डोळ्यानं पाहणे खूप जमीन आसमानचा फरक आहे. आणि जगात काय चालू आहे तुम्ही तिथून आल्यानंतर तुम्ही 10 लोकांना सांगसाल की खरोखर ट्रेनिंग चांगलं आहे. राहण्याची खाण्याची 10,000 रुपये शासन खर्च करू राहिलं, जा न तुम्ही वेळ काढा तेवढा. तुमचं नसेल जमलं दुसऱ्या माणसाला पाठवा, पण जरूर पाठवा कोणीतरी एकजण.
नाही, यावेळेस जाऊ साहेब कोणी.
हां, कसं मग काम आहे, कामं तर नेहमीच चालणार आहेत. आणि काही व्हरायटी अशा निघालेल्या आहेत सध्या की 38 ते 40% रुईच्या उतार्याच्या व्हरायट्या सध्या निघालेल्या आहेत. त्या विदर्भात पायलट प्रोजेक्ट तिकडे चालू आहे ट्रायल बेसवर. आणि समजा तुम्ही शेती करता, मी शेती करतो, कशासाठी करतो? दोन पैसे जास्त भेटवा याच्यासाठी.
तर ती व्हरायटी लावली तर त्या व्हरायटीपासून तुम्हाला 42% म्हणजे 42 किलो रुई भेटतो. आणि आता जी व्हरायटी लावली तुम्हाला त्याची 34 किलो रुई भेटतो. 34 आणि 42चं अंतर किती झालं? 8 किलोचं अंतर झालं. रुईला भाव आहे 160 रुपये किलो. तर 8 किलो रुई गुणिले 160, 150, म्हणजे 1200 रुपये. तीच जात जर लावली तुम्हाला तर 1200 रुपये क्विंटलवर फायदा आहे. समजा तुम्हाला 100 क्विंटल कापूस झाला तर तुमचा 1,20,000 रुपये फायदा ती व्हेरायटी लावल्यामुळं आहे. ती व्हेरायटी लावण्यासाठी काही तुम्हाला दोन पैसे खर्च करायचं काम नाही. हे असे आधुनिक तंत्रज्ञान आलेलं आहे. पुढं तुम्हाला ते देऊ आम्ही, गव्हर्मेंट चालू आहे ते. ते याच हा उद्देश एवढाच आहे, फक्त तुम्हाला या मूल्य साखळीमध्ये आणणे आणि तुम्हाला ट्रेन करणे. 2-4 वर्षात तुम्ही ट्रेन झालं तर तुम्ही गट तुमच्या गावाचे शेजारचे लोक दिले बा, तुम्ही गटात कापूस टाकला, तुम्हाला किती फायदा झाला. मी वाद्यानं सांगतो, हा कापूस तर समजा तज्ज्ञ कोणी सांगू शकत नाही, भाव का नाही, तुमच्या नशिबाचा खेळ. परंतु 2 वर्षापासून देवघराच्याला मी कापूसच्या गाठी बांधल्या होत्या, तर सरासरी 1400 रुपये प्रति क्विंटल त्यांना बेनिफिट झालेला आहे. म्हणजे जनरल तुमच्या कापसापेक्षा. आणि सरासरी तुम्ही कोणताही शेतकरी मार्चपर्यंत कापूस विकत नाही, भावाडेपर्यंत फक्त भाव पाहतो बा, आणि आपण केव्हा विकतो? संक्रांत झाल्यानंतर. तर हा कापूस गाठात टाकला म्हणजे तुम्ही कापूस विकलेला नाही, तुम्ही फक्त गाठी तयार केलेलं आहे. म्हणजे बेसनापासून, हरभऱ्याच्या डाळीपासून बेसन तयार केलं, अशा टाईपचं केलेलं आहे. ज्यावेळेस गाठीचे भाव वाढतील तेव्हा कापसाचे भाव वाढतात. सरकीचे पैसे तुम्हाला वापरायला भेटलेले आहे, गाठी तुमच्या ताब्यात आहेत, ते विकायचे का नाही विकायचे त्याचे मालक तुम्ही आहात. हे फक्त आम्ही फ्रेंड फिलॉसॉफी आम्ही तुम्हाला सांगणार फक्त आज असे असे भाव आहे, विकायचे की नाही भाव आहे, काय भाव पडणार, सर्व डिटेल आम्ही तुम्हाला वेळोवेळी विचारू. तर हे करण्यासाठी तुम्हाला 2 रुपये खर्च शासन काही मागत नाही, मग तुम्ही का टाकत नाही? आणि महत्त्वाचं की भविष्यात असे तुम्ही नशीबवान की महाराष्ट्रात हा प्रोग्राम फक्त 12 जिल्ह्यात आहे. 12 जिल्ह्यामधून 60 तालुक्यात आहे आणि त्या 60 तालुक्यातून तुमचा तालुका त्यात निवडलेला आहे. म्हणजे योगायोग तुमचं सर्व सुविधा आहे तुम्हाला, तर मग त्याचा तुम्ही फायदा का घेत नाही? ठीक आहे, तुम्हाला तुमचे व्यवहार चालू आहे चौकड्या, तुम्हाला 50 क्विंटल कापूस झाला, तुम्ही फक्त 10 टाका, 5 टाका, सुरुवात करा गटानं. तर हे करण्यासाठी काहीच तुम्हाला म्हणजे काहीच करायचं काम नाही. साहेब आहे तर आम्ही आहे, हे सर्व आहे. तर 500 क्विंटलची तयारी करा, चांगल्या क्वालिटीचा कापूस सर्वजणांनी टाकायचा. तयार झाल्यानंतर आम्ही येऊ, तुमचा कापूसही पाहू आणि 2 दिवसात कापूस जमा होईल तिथे. तुम्ही कोणत्या जिनिंगला टाका ते तुम्ही ठरवा, आम्ही सांगणार नाही की बा आमचं म्हणणं नाही इथं टाका असं बी नाही. तिथं कापूस जमा झाल्यानंतर 2 दिवसात त्याची गंजी लागेल, 2 माणसं तुमची ती ठेवू आपण. एका दिवसात जिनिंग होत आहे, 500 क्विंटल गाठी तयार होतात. सरकी विकल्याबरोबर ती विकली झाली म्हणजे 8 दिवसात तुमच्या खात्यात पैसे पडतात. तुमचा कापूस घरात ठेवला तुम्ही, तर तो कापूस तुम्ही विकता मार्चमध्ये किंवा मग खुशामत करून पावसाळ्यात विकता, तर 100 क्विंटल कापूस 8 महिने ठेवला तर 5-6 क्विंटल घटतो. ही एक लॉस. दुसरा लॉस तुमचा तो कापूस जसा आणला तसा दबतो, त्याची क्वालिटी खराब होती, सरकी होती, रुई डॅमेज होती. चौथी रिस्क फॅक्टर फायर. तुमच्या घरात समजा होत नाही पण लेकरं बाळ असतात, कदाचित काही झालं ते एक लॉस. आणि पाचवा लॉस तुम्हाला खुजली, तुम्हाला घरात कापूस असलं की खाजी, ते 4 लॉस तुम्हाला त्याच्यापासून येते. आणि हे लॉस हा तुम्हाला फक्त जिनिंग करून ठेवणे आणि तुम्हाला जेव्हा विकास तेव्हा विकणे, ते करायला काहीच हरकत नाही. याच्यानंतर साहेब तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन सांगतील. तर यावर्षी तुमच्या गावातून कमीत कमी 100 गाठी तयार व्हाव्यात अशी अपेक्षा आम्ही करतो. आणि हे करण्यासाठी सर्व मार्गदर्शन आमच्या आणि विक्री समजा व्यापारी लोक आणि तुम्हाला याच्यात एवढ्या सवलती, तुम्हाला मार्केट सेस लागत नाही, याला इन्कम टॅक्स नाही तुमचं प्रोडक्शन असल्यामुळं. हे व्यापारी लोक ज्यावेळेस एक लॉट तयार करतो आणि तो लॉट विकासाठी ब्रोकर लावावा लागतो, तर एक लॉट विकासाठी 15 ते 20 हजार रुपये ब्रोकरला द्यावं लागतात. आणि एवढं करून तुमचे पैसे येतील का खात्यात याची गॅरंटी नाही. असे कितीक मिलवाले लंबे झालेले आहेत, लॉट मिलवाले घेऊन गेले, दलाल घेऊन गेले, पैसे नाही आले. हे गव्हर्नमेंटचं काम आहे. विक्री झाल्यानंतर नियम असे आहेत आमचे की विक्री झाल्याबरोबर 8 दिवसात ते पैसे पहिले जमा होतात आणि त्याच्यानंतर डिलिव्हरी होते. ते जमा झाल्यानंतर आम्ही तुमच्या मालाची डिलिव्हरी म्हणजे तुम्हाला समक्ष ठेवून डिलिव्हरी होते. म्हणजे सर्व पारदर्शी शासनाचा कार्यक्रम आहे. तर हे तुम्ही याच्यात सहभाग व्हावा अशी मी अपेक्षा बाळगतो. शासन तुमच्या पाठीशी, कृषी विभाग आहे, आम्ही सगळे ठीक आहे. आता राहिला प्रश्न सर्व द्या अशी बी कंपल्सरी नाही तुम्हाला. तुमचे व्यवहार तुम्ही चालता तिकडे 5-5 10-10 क्विंटल का असं करून फक्त 500 क्विंटलची भरती करा. आणि जे मोठे शेतकरी असतील त्यांनी तर 50-100 टाकला तरी काही हरकत नाही. तुम्हाला क्विंटलवर 1000-500चा केव्हाही फायदा आहे. एवढं बोलून थांबतो. सांगा साहेब.
आज आपल्या गावामध्ये स्मार्ट कॉटन प्रकल्पांतर्गत ही जी आपण बैठक आयोजित केली, मागच्या वेळेस आपण मोठा कार्यक्रम घेतला होता, आपला उत्साह होता, परंतु त्याच्यात काही गोष्टी लेट होत गेला सर.
चालतं, काय हरकत नाही, सुधारणा करा ना चाल.
पण हो, आता यावेळेस निश्चितच आपल्या गावामधून आपण 500, आमच्या गावामधून तर मागच्या वेळेस असं होतं की आपण जास्तही देऊ, पण ते लेट होत गेलं, माहिती नव्हती, थोडंसं काही अडचणी होत्या.
चालतं ना, 500 झाल्यानंतर
तर यावेळेस नक्कीच 500 क्विंटल तरी आपण यावेळेस देऊ, कारण या प्रकल्पाचा उद्देश असा आहे की जो व्यापाऱ्यांना जाणारा नफा आहे, व्यापारी थोडा जो नफा याच्यातून कमवतात तर तो आपल्याला राहील.
हा तो तुम्हाला भेटा.
म्हणजे असं काही नाही की आपण आपल्याला एखाद्या क्विंटल मग 10,000 का 15,000 का 20,000 असं नाही, पण जो काही 1000 500 2,000 आपला जो व्यापारी फायदा घेऊन जाणार आहे तो आपल्याला राहील.
अहो, 20 क्विंटल कापूस टाकला ना, 1000 रुपये पाहता, 20,000 रुपये तुम्हाला भेटू राहिले ना.
तर उद्देश हा आहे, म्हणजे असं नाही की हा
आणि ते भेटण्यासाठी तुम्हाला काही असे तडजोड किंवा अशी तसदी घ्यायचं काम नाही.
आणि जो कापूस आपण घरी ठेवणार आहे 4 महिने 5 महिने त्याच्या गाठी करून आपण तिथं ठेवणार आहे आणि आपणच त्या विकणार आहे.
हां,
आपल्या माध्यमातून आपल्याला सगळ्या गोष्टी मागच्या वेळेसही डिटेल आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत झाल्या. आपल्या काही अडचणी असतील तरी ते आपण या निमित्तानं आज साहेबांसोबत चर्चा करा.
केव्हा विचारू शकता.
मागं सर आम्हाला ग्रेडर नव्हते विशेष.
तुम्हाला जे शंका असतील, तुमच्या काय जे शंका असतील ते विचारा, आम्ही त्याचं उत्तर देण्यास तयार आहे.
हां, आता मागच्या वेळेस आम्हाला प्रॉपर ग्रेडर नव्हते.
शंका आहेत ना? शंका आहेत ना तुम्हाला?
हां, तर
आहेत शंका. अहो तुम्हाला नाही पण शंका सांगतो ना मी कशा.
हां काही
काही भागात बुवा कापूस जाईन बुवा, मग अमकं बुवा कसं होईन काय होईन, ते सर्व शंका विचारा. हे सर्व पारदर्शी. इथं काही म्हणजे व्यापारी नाही. आणि तुम्ही कापूस नाही टाकला तरी आमचा पगार सुरू, काही विषय नाही की आमचं काही आम्हाला काही फरक नाही पडत. एक महत्त्वाचा.
डायरेक्ट घ्यायचं.
हां बरोबर आहे ना, रियालिटी नाही.
हा बरोबर, डायरेक्ट ना. अरे
हे आम्ही एवढं तळमळीन 3 वर्षापासून सांगू राहिलो लोकांना. ही खंत आहे की तुम्ही याच्यात भाग घेत नाही. एक शोकांतिक आहे, घ्यायला पाहिजे ना. कारण सुरुवात कुठेतरी सुरुवात होणं आवश्यक आहे ना.
लेट कार्यक्रम लेट होत गेला, मे लागला,
नाही ठीक आहे ना.
काय काय आता लेट झाला कार्यक्रम.
आता यावेळेस आपण आता यावेळेस
एप्रिल मे ला लागला होता मे शेवटला.
महत्त्वाचं कसं आहे, पुन्हा सुरुवात होणं महत्त्वाची. तुम्ही सुरुवात केली, पाटलानं टाकला, मग 10 लोकं आणखीन टाकतात. फक्त सुरुवात होणं महत्त्वाची आहे. नाही तर मग बुवा नुसतं झिलप्या झाडे कसं होईल बुवा काय. अरे तुम्ही धाडस करा ना. तुमच्या 50 क्विंटल कापूस आहे, त्यातला 5 टाका 10 टाका, पूर्ण नका टाकू ना. पूर्ण थोडी मागू राहिलो आम्ही. सुरुवात होणं महत्त्वाची आहे. आणि पुढं हा तुमचा ब्रँड कुठं विक्री झाली तर पुढं भविष्यात तुम्हाला ती कंपनी सांगेन की तुमची क्वालिटी चांगली, अजून पिकवून तुम्हाला लागवडीपासून तर लास्टपर्यंत तुम्हाला ते खर्च देऊ शकतात की बा आम्हाला चांगल्या क्वालिटीचा कापूस पाहिजे, तुम्ही पिकवा आणि द्या. ही सुधारणा गव्हर्नमेंटचा हा उद्देश आहे,
हा नाही कोणा फोन
सरकारचा हा उद्देश आहे ना. मग कसं आहे आता हे 3-4 वर्षापासून नुसत्या मिटिंगा चालल्यात. ठीक आहे, विदर्भात खूप प्रतिसाद आहे. विदर्भात एका गावात 5-5 लॉट तयार झालेले, मी सुद्धा एका गावात 3-3 लॉट तयार केलेले. सुरुवात होणं महत्त्वाची आहे. आणि सुरुवात करायला काही तुम्हाला काही 2 रुपये शासन मागून नाही राहिलं की बरं रजिस्ट्रेशनला 50 भरा किंवा याला काही भरा, काहीच नाही ना. सर्व पारदर्शकता आहे. मग हे न करण्यासाठी अडचण काय ते विचारा आता. त्या अडचणचं उत्तर आमच्याजवळ आहे.
सरांचं म्हणतो.
सांग चालत्या
तरी आज आपल्या गावामध्ये आपल्याला सविस्तर असं मार्गदर्शन या प्रकल्पासंदर्भात श्री डुकरे साहेब, मद्दलवार साहेब यांनी केलं. तरी आपण कमीत कमी 500 क्विंटल कापूस देऊन एक लॉट आपल्या गावातून तयार होईल अशी आपल्या सर्वांच्या वतीने सर आम्ही तुम्हाला आता ग्वाही देतो की आम्ही यावर्षी कमीत कमी एक लॉट तरी करू.
चालेल ना, हां काय हरकत नाही.
मागच्या वेळेस तर आमचं असं होतं की आम्ही 2 करू 3 करू, पण समजा तो
जाऊ द्या आता, मागच्या चुका झाल्या ते जाऊ द्या, आता सुधरून घेऊ.
पण यावेळेस एक लॉट तरी आम्ही करू अशी चर्चा करायची.
चला.
साहेब आहे आपल्या काही.
आणि मधातही आम्ही डबल चक्कर मारू तुमच्याकडे पुन्हा. कापूस निघायच्या आत आणखी 1-2 चक्र होतील आमच्या. तुमच्या काय अडी अडचणी असतील आम्ही तुम्हाला सॉल्व्ह करू शकतो. एखाद्याचं शेतजवळ असलं त्या शेतावरही जाऊ आपण नंतर थोडी कॉटन म्हटलं.
आणि मला काय सांगायचं माहिती आहे का, हा प्रकल्पाचा उद्देश समजला का तुम्हाला? काय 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 सांगा, उद्देश काय सांगा.
शेतकरी समृद्ध करायचा, उद्योगपती करायचा.
अजून?
शेतकऱ्याला त्या प्रवाहात आणायचा, कशी कमवतो तो नफा तुम्हाला कसा
अजून? उद्देश असा आहे की हे जे 3 वर्षाचं आपण ठेवलंय, हे 3 वर्षाचा प्रकल्प का ठेवला? तर 3 वर्षात ही जी संकल्पना आहे ती ह्या गटाच्या माध्यमातून शिकावा. आणि हे गट का केलेलं आहे माहिती आहे का, की एकटा जण ते टाकू शकत नाही आणि एक जण ते प्रोसेसिंग करू शकत नाही.
म्हणून गट केलेला आहे.
गटाच्या माध्यमातून आपलं सगळं कापूस जमा करून हा तिथं आपल्याला जिनिंगमध्ये टाकायचा आहे आणि हे सगळं गटाच्या माध्यमातूनच. आणि मेन गोष्ट काय माहिती आहे का, आता जी व्यापारी करतोय याच्यात उद्देश शेतकऱ्यांना व्यापारी बनवायचं आहे. ती संकल्पना शेतकऱ्यांनी शिकावा, व्यापारी कशा पद्धतीनं पैसे गोळा करतो त्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतकऱ्यांनी तशा पद्धतीने पैसे गोळा करावा, हा मोठा याच्यात उद्देश आहे. तर मला ह्या वर्षी तुमच्याकडून खूप आशा आहे. तुम्ही पुढं जावं, मागं नका राहू. अजून काय हे असेल तर विचारा प्रश्न.
आता दरवर्षी कापूस पिकता तुम्ही, काही घरीच विकता?
आम्ही मागं नाही असं थोडे.
मागच आहे ना.
हा, मी कधी सरकलो बाजूला सांगा बरं. हा?
जिनिंगमध्ये गेल्यावर तुमचे काय प्रोसिजर कापसावर सर्व माहिती होती ना तुम्हाला, सांगा. आणि
प्रश्न विचारा.
हा? आणि गटप्रमुख म्हणजे गटप्रमुख काही अधिकार नाही, गटप्रमुखाच्या नावाने की तुमचे पैसे जात नाही, प्रत्यक्ष तुमच्या खात्यात तुमच्या नावाने पैसे जातात.
करू नये.